नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जिल्हा न्यायालय भरतीच्या 2023 मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या काही जागा निघालेल्या आहेत, तर त्या संदर्भामध्ये प्रीवियस इयर्स क्वेश्चन पत्रिका क्रमांक 20 आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 10 वाजता व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकता. तर हे जी एक्झाम आहे ती TCS पॅटर्ननुसार काय होणार आहे. तर चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की सध्या महाराष्ट्र राज्यातील उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, देवेंद्र कुमार उपाध्याय. तर सध्या महाराष्ट्र राज्यातील उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश हे देवेंद्र कुमार उपाध्याय हे आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, स्वातंत्र्य उत्तर भारतात प्रारंभी मतदानासाठी आवश्यक असलेले पात्रता वय किती होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 25 वर्षापेक्षा जास्त. तर स्वातंत्र्य उत्तर भारतात प्रारंभी मतदानासाठी आवश्यक असलेले वय हे 25 वर्षापेक्षा काय जास्त होते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारतात सुमारे 95% परकीय व्यापार हे कशानं होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सागरी मार्ग. तर भारतात सुमारे 95% परकीय व्यापार हा सागरी मार्गाने काय होतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मुंबई शहर. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा हा मुंबई शहर आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, तू ही कविता पाठ कर या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ काय होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आज्ञार्थ. कारण या वाक्यामध्ये तुम्हाला आज्ञा दिलेली आहे की तू ही कविता पाठ कर, त्यामुळे हा आज्ञार्थी काय क्रियापदाचा अर्थ आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्र हा कशाचा सर्वात मोठा उत्पादक राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ऊस. तर महाराष्ट्र हा सर्वात जास्त ऊस या उत्पादन क्षेत्रातला काय राज्य आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, संसदेच्या वरिष्ठ सभागृहात किती जागा आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 250. तर संसदेच्या वरिष्ठ सभागृहात 250 काय जागा आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, सध्या भारतातील सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश चीफ जस्टिस ऑफ इंडिया कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, DY Chandrachud. तर सध्या भारतातील सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश चीफ जस्टिस ऑफ इंडिया हे DY Chandrachud आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, कोणती पर्वतरांग ही महाराष्ट्राचा कणा म्हणून ओळखली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सह्याद्री पर्वतरांग. तर सह्याद्री पर्वतरांग ही महाराष्ट्राचा कणा म्हणून काय ओळखली जाते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कायद्यानुसार राष्ट्रपतींना काढून टाकता येते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अनुच्छेद 61. तर भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 61 या कायद्यानुसार काय राष्ट्रपतींना काढून टाकता येते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, निळा सावळा झरा वाहत आहे या वाक्यातील विशेषण ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, निळा सावळा. कारण निळा सावळा हे काय रंगाबद्दल सांगितलेले आहे, त्यामुळे हे काय विशेषण आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, भारतातील सर्वात मोठे जूट उत्पादन कोठे आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पश्चिम बंगाल. तर भारतातील सर्वात मोठे जूट उत्पादन हे पश्चिम बंगाल या ठिकाणी होते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, ऐजवाल ही कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मिझोराम. तर ऐजवाल ही मिझोरम या केंद्रशासित प्रदेशाची काय राजधानी आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचे कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अहमदनगर. तर महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचे कळसुबाई हे शिखर अहमदनगर या जिल्ह्यात आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर भारतात उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक कोण करते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राष्ट्रपती. तर भारतात उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक ही राष्ट्रपती करत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसचे महत्त्वाचे PDF मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्र-मैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 10 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.